नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
अ, गेले महिनाभर आपल्या वरुडे गावातील मारुती मंदिरात चालू असलेले काकड आरती अव्याहतपणे स- अ, पहाटे सकाळी चार ते स- सकाळी साडेसहा सातपर्यंत दररोज नित्यनियमाने अगदी उत्साहाने ही अतिशय आनंदमय वातावरणात सादर होत होती. गेले महिनाभर अगदी आम्हाला जागसुद्धा ह्याच काकड आरतीने यायची आणि त्याच्यानंतर स वरुडे गावातील सर्व वातावरण असं भक्तिमय पद्धतीने झालं होतं. गेल्या महिनाभर न चुकता ह्या सर्व मंडळींनी अतिशय नेटानं आणि जिगरीनं अ, महिनाभर स सेवा केलेली आहे आणि सर्व गावाला आनंद दिलेला आहे. सर्व गावासाठी सदिच्छा, अ, गावाचं चांगलं होण्यासाठी भल्यासाठी एक पाऊल उचललेलं आहे. त्याबद्दल मी सर्व या काकडा मंडळाचं आभार मानतो व त्यांचं हार्दिक असं अभिनंदन करतो.
नमस्कार नमस्कार अभिनंदन साहेब.
अत्यंत आनंद वाटतो, कारण गेले महिनाभर हा काकड्याचा कार्यक्रम या हनुमान मंदिरामध्ये या ठिकाणी संपन्न होत होता आणि तो संपन्न होत असताना काकडा मंडळातील सर्व सदस्य काकडा करतात आणि त्या मंडळाला सर्व गावातून अत्यंत उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळतो आणि त्या पद्धतीनं काकड्याची रंगत वाढते. अत्यंत आनंदमय वातावरणामध्ये महिनाभर काकडा या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि आजला सांगता समारंभ महाप्रसादाने या ठिकाणी होत आहे. महाप्रसादासाठी सर्व गावातील लहान थोर मंडळी, भक्तमंडळी या ठिकाणी येऊन प्रसाद घेतात. असा दिनचर मंदिर बांधल्यापासून या ठिकाणी अगदी चालू आहे. असाच का कार्यक्रम हा यापुढे गावाने सहकार्य करून चालू ठेवावा आणि तो राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
आरोग्य लाभो, धन लाभो, सौ सौख्य समृद्धी लाभो. त्या अनुषंगाने आता तुम्ही काय केलेलं आहे की सगळ्यांना भगवंत परमेश्वराजवळ प्रार्थना केलेली आहे. अभिनंदन सरपंच साहेब. असे असे तुम्ही प्रत्येक दरवर्षी न चुकता, कारण कला ही मातीतून उगवत नाही किंवा कला आभाळातून पडत नाही, त्याच्यासाठी कलावंत जन्माला यावा लागतो. आणि हरीचा धन कमवायचं असेल तर कण पण वायाला गेला नाही पाहिजे आणि ज्ञान कमवायचं असेल तर क्षण पण नाही वायाला गेला पाहिजे. आणि ही ज्ञानरूपी सेवा प्रत्येकाच्या मनामध्ये ठसावी या अनुषंगाने वरुडे गावाच्या गावामध्ये आज लोकनियुक्त सरपंच थेटे साहेब असतील, माजी तंटामुक्ती अध्यक्ष राम पाटील असतील, पंढरीचा पांडुरंग आज का खंडोबांना तांबे असतील, अण्णा असतील, सर्व ग्रामस्थ मामा आज उपस्थित आहेत आणि अति उत्कृष्ट भक्तिमय वातावरणामध्ये हा कार्यक्रम अति उत्कृष्ट संपन्न.
वेणुनादं जलं तन्तुरुन्दं स्वयं लीलया गोपवेशं दधानं प्रभावृन्दकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्. अजं रुक्मिणी प्राणसञ्जीवनं तं परं धाम कैवल्यमेकं तुरीयं प्रसन्नं प्रपन्नातिह देवदेव परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्. तवं पाण्डुरङ्गस्य मे पुण्यदेये पठन्ते निशितेन भक्त्या च नित्यं भवाम्भोनिधि तेन तिरुवाञ्चकाले हरेरालयं शाश्वतं प्राप्नोति. पुंडलीकावरदे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.